हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण इकडं आपल्या शेतामध्ये आलो आहे आणि सोयाबीन कापणीचं काम आजपासून कंप्लीट केलं आहे. पण असं झालं आहे की आपण थोडंसं कापलं आहे, अजून भरपूर बाकी आहे शेत. आणि हे बघा वातावरण, पूर्ण वातावरण चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आपले बैल पण इकडे मस्त मनमुग्धपणे चरताना आपल्याला दिसत आहेत. आणि पूर्ण गरम होत होतं, त्याच्यामुळे मी माझे पूर्ण अंगातील कपडे काढलेत आणि इथं बाजूला ठेवलेत. हा माझा विळा आहे, इथं मस्तपैकी बसायला जागा करून दिलेत. आपले निंबोळीचं झाड आहे, त्याच्या खाली मस्तपैकी बसलो होतं. आणि तिकडं बाकीचे माळी करतायत सोयाबीन रचण्यासाठी. तर आता एवढं कापलं आहे, ते आपल्याला रचावं लागणार आहे, कारण की पावसाचं काही भरोसा नाही, कधी येईन कधी नुकसान करून जाईल त्याचं काही खरं नाही. त्याच्यामुळे मग एवढं बाकी आहे, म्हणजे पूर्ण इथून तिकडंपर्यंत बाकीच आहे कापायचं. आजच आलो होतो, एवढं कापलं आहे. तर चालेल, अशी हालत आहे. तर मी माझे कपडे घेतो मस्तपैकी. आता थोडंसं भूक लागली आहे मला, सकाळी पण कमीच जेवलो होतो आणि चालत चालत आलो, हातनूर ते जैतापूर चालत चालत आलो. तर मी आता जेवायला जातो. बाकीचे हे बघा, हे कडपे आहेत, ते मस्तपैकी रचून देऊ आधी, म्हणजे कसं आहे, पाऊस जर आला तरी टेन्शन राहणार नाही, झाकून देऊ. तर आता मस्तपैकी सोयाबीनचं जी आपण ही माळी घातली आहे त्याच्यावर सिमेंटच्या गोण्या आहेत, मस्तपैकी आथरून द्यायचं. कसं आहे, सोयाबीनचं जे दाणं आहे ते खाली पडायला नको, तर पूर्ण माळीवर आपल्याला मस्त असं रचून द्यायचं आहे. तर ते दादा त्यांचं काम चालू आहे. मी आता पाणी घेतोय बॉटलमधलं आणि जेवण करायला जातोय. तर जेवण तिकडे आपले हे तिकडे चाली येत ना, तिकडं जेवण ठेवलं आहे आणि एवढं कापून ठेवलं आहे, हे मस्तपैकी वाहून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं भाकर आणि पाला या ठिकाणी ठेवलं आहे. तर हात थोडेसे घाण आहेत, ते आपल्याला धुवावं लागणार आहे. तर या ठिकाणी पाणी, तर मी याच ठिकाणी जेवण आणलं आहे आणि मस्तपैकी शेतामध्ये जेवण करणार आहे. हे आपलं पाणी आहे, कांदा पण आणला आहे. तर चालेल मंडळी, जेवण करून घेतो, मग आपण कामाला नंतर लागू. वहिनीन ते सोयाबीन कापायला सुरुवात केली आहे.
तर बघा, वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं आहे आणि माझं जेवण पण झालं आहे आणि आता आपण वाहवायला सुरुवात केली. तर हे बघा, पावसाचं काही खरं नाही, झटक्यात आपलं रूप दाखवून देतो. पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे मंडळी, आपण बघू शकता. त्यावेळेस इतका गरम होत होता, ऊन लागत होता आणि आत्ता पहा. त्याच्यामुळे थोडं थोडंच सोयाबीन कापून आपल्याला रचून घेतलेलं कधी पण बरं आहे. तर पावसाला सुरुवात झाली, त्याच्यामुळे आम्ही इकडं निघून आलो. सोयाबीन रचून कापत होतो, तेवढ्यात पाऊस सुरुवात झाली. तर पावसामुळे पूर्ण गडबड होऊन जाते. तर असं आहे. तर पाण्याचं वातावरण थोडंसं कमी झालेलं आहे आणि आता आपण आपल्या गावाकडे निघून आलो आहे. तर या साईडला भरपूर पाणी पडलं होतं गावाकडे. तर जस्ट आपण मोटरसायकलवर बसून आलो आहे. धरणाच्या खालीपर्यंत पायी पायी आलो होतो, तिथून मोटरसायकलपर्यंत इथवर आलो आणि इथून आता चालत घरी जातो आहे. बाकीचे घरचे येत आहेत बैलगाडा घेऊन. तर मंडळी, आज आहे व्हिडिओचा दुसरा दिवस, कंटिन्यू आपण व्हिडिओ करतो आहे आणि आज आपल्या घराजवळचा म्हणजे गावातलाच सोयाबीन काम चालू आहे. त्या दिवशी काल बरंच पाऊस आला होता, त्याच्यामुळे घाईगडबड करून माणसं घेतली आणि आवरून घेतलं आणि आज घराजवळचं आवरतो आहे. हे पहा, त्या ठिकाणी उडवं येणार आहे की नाही. तर या ठिकाणी आपण सोयाबीनचं उडवं तयार केलेलं आहे आणि आता व्हायचं काम चालू आहे. आपण पूर्ण पेंडे बांधून घेतले आहेत सोयाबीनचे, बघू शकता. तर चालेल मंडळी, काम तर चालूच राहणार आहे. व्हिडिओ आवडत असतील आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज मोकळं मोकळं वातावरण आहे. Bye bye.